केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ही योजना लागू केली जाईल. नवीन पेन्शन योजनेत सुधारणा करून ह्या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. आता याच धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. आता युनिफाईड पेन्शन योजना म्हणजे काय? जुनी आणि नव्या पेन्शन योजनेमध्ये तसंच युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये नेमका फरक काय आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय Loksatta live. Unified pension scheme म्हणजेच एकीकृत निवृत्ती वेतन योजना. या योजनेमध्ये कर्मचाऱ्याचं सेवानिवृत्ती वेतन हे निश्चित करण्यात आलं आहे. कर्मचाऱ्याने किमान पंचवीस वर्ष काम केलं असेल तर त्याला सेवानिवृत्त होण्यापूर्वीच्या शेवटच्या बारा महिन्यांमध्ये मिळालेल्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्ती वेतन म्हणून दिली जाईल. त्याचप्रमाणे एखाद्या कर्मचाऱ्याने दहा वर्षांपर्यंत नोकरी केली असेल तर त्याला दहा हजार रुपये हे सेवानिवृत्ती वेतन दिलं जाईल. जर एखाद्या निवृत्त कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला मृत्यूपर्यंत मिळालेल्या निवृत्ती वेतनापैकी साठ टक्के रक्कम मिळेल. आता जुन्या पेन्शनविषयी आपण पाहूयात. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सरकार दोन हजार चारच्या आधी रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना निश्चित सेवानिवृत्ती वेतन देत होतं. हे सेवानिवृत्ती वेतन त्या कर्मचाऱ्याचा निवृत्त होण्यापूर्वीपर्यंतचा पगार किती होता त्यावर अवलंबून होतं. त्याचबरोबर जर कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर हे सेवानिवृत्ती वेतन त्याच्या कुटुंबालाही मिळत होतं. मात्र या योजनेत कालांतराने काही फेरबदल करण्यात आले आणि एक एप्रिल दोन हजार चार पासून राष्ट्रीय सेवानिवृत्ती योजना लागू करण्यात आली. आता जुन्या पेन्शन योजना आणि युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये नेमका फरक काय आहे तो आपण पाहूया. यातील महत्त्वाचा फरक म्हणजे जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याला वैद्यकीय खर्च, भत्ता आदी सुविधा मिळत होत्या. तसंच वीस लाखांपर्यंतची ग्रॅच्युइटीही मिळत होती. मात्र युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये या कुठल्याही बाबींचा समावेश नाही. एक एप्रिल दोन हजार चार पासून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या पगारातून दहा टक्के रक्कम कपात केली जाते. मात्र निवृत्तीनंतर मिळणारं वेतन नेमकं किती असेल याबाबत कोणतीही रक्कम निश्चित करण्यात आलेली नाही. त्याचबरोबर सहा महिन्यांनी मिळणाऱ्या महागाई भत्त्याची यामध्ये तरतूद नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांकडून या राष्ट्रीय पेन्शन योजनेला विरोध होत असून जुन्या पेन्शन योजनेची मागणी कर्मचारी वर्ग करत आहे. दरम्यान केंद्र सरकारने जुन्या पेन्शन योजनेला छेद देत सुधारित योजना आणली तरी यामध्ये अनेक प्रश्न अजूनही कायम आहेत. त्यामुळे कर्मचारी वर्गाचा ह्याला नेमका कसा प्रतिसाद असेल हे पाहणं येत्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Loksatta लाईव्ह पाहत राहा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.